आज आपल्या झरे गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माधवी पडळकर आणि वैशाली वहिनी कातोरे यांच्या प्रचारासाठी आपल्या आज इथे सभा होते आणि या सभेसाठी उपस्थित असलेल्या आपल्या स्टेजवरील सर्व मान्यवर आणि या गावातील सर्व माता भगिनी, या गावचे सर्व युवक, माझे मित्रमंडळी, खरं तर जिल्हा परिषदची निवडणूक आणि या निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि लिंबोडे गट आणि या तालुक्यातील दिघंची गट असेल, करगणी गट असेल आणि खरसुंडी गट असेल, या चारही गटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण काम करतोय. पण लिंबोडे गट हा महाराष्ट्रामध्ये गाजलेला गट आहे. खरं तर झरे आणि परिसर आणि पडळकर बंधूचं नातं जर सांगायचं झालं, या झऱ्याच्या भूमीनं पडळकर बंधूंना भरपूर दिलेलं आहे. या झऱ्यानं अखंड महाराष्ट्राला विधान परिषदेचा आमदार दिलेला आहे. आणि संघर्ष जर बघितला तर या झऱ्याच्या मायभूमीमध्ये जो संघर्ष झालेला आहे तो संघर्ष खरं तर अखंड महाराष्ट्रानं बघितला आहे. मला वाटतंय या झऱ्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं, ज्या स्टेजवर मी बोलतोय तो स्टेज सुद्धा पडळकर बंधूच्या माध्यमातून झालेला आहे. माझ्या डाव्या बाजूला जे आपल्या गावाचं ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताचा सुद्धा निधी आपण पडळकर बंधूच्या माध्यमातून झालेला बघायला मिळेल. या माझ्या बाजूला उजव्या बाजूला जे ग्रामपंचायतची इमारत आहे ती सुद्धा इमारत तानाजी मामा यमगर यांच्या फंडातून झालेली आहे. जी समोरची इमारत आहे ती इमारत सुद्धा आता बघताय पडळकर साहेबांच्या फंडातून झालेली आहे. ज्या ज्यावेळी पडळकर साहेबांच्या संघर्षाचा इतिहास लिहिला जाईल त्या त्यावेळी या झऱ्याचं नाव तिथं सुवर्ण अक्षर लिहिले जाईल, हे मी तुम्हाला सांगतो. संघर्ष कसा असावा, संघर्ष काय असावा आणि संघर्ष कशा पद्धतीने करावा हे जर उदाहरण असेल ते तर ते पडळकर साहेबांच्या माध्यमातून संघर्षाचा इतिहास तुम्ही बघताय. मला झरेकरांना सांगायचं आहे, अरे तुम्ही आजपर्यंत माझ्या पाठीमागं, माझ्या भावाच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिला, म्हणून या महाराष्ट्राचा नेता या झऱ्यामधून उभा राहिला, हे मला सांगायला कसलंही म्हणजे कमी वाटत नाही. आपण बघताय फार संघर्ष झाला इथं, इथं ग्रामसभा पण बघताय, सत्तर सत्तर पोलीस आले, इकडे फकी टाकल्या, या बाजूला पडळकर साहेबांचे लोक, एका बाजूला नारायणाचे लोक, आणि असला संघर्ष असताना सुद्धा हे गाव पडळकर साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहिलं आणि म्हणून आपला नेता महाराष्ट्रामध्ये काम करतोय. आता लोक काय म्हणतात, वाल्मिकी कडा काय, कोण काही बोलायला लागले, मला त्यांना सांगायचं आहे तुम्ही काय काय उद्योग केलं. दोन हजार सतराला मी जिल्हा परिषदचा सभापती झालो आणि या गावाचा खऱ्या अर्थानं विकास चालू झाला आणि ते विकास चालू होत असताना आम्ही कुठंही या गावातल्या वाड्या वस्तीवर, कुरुदवाडे असेल, इबुतवाडे असेल, पारेकरवाडे असेल, या गावासाठी लाखोचा निधी टाकायचं काम पडळकर साहेबांच्या माध्यमातून झालं. त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. या भागाची जी काय राहिलेली काम आहेत, जी राहिलेली काम आहेत ती सुद्धा कामं करायची जबाबदारी पडळकर बंधूची आहे. मला आनंद वाटतो ज्यावेळी मागच्या आम्ही दोन वर्षापूर्वी घोरपडे वस्तीमध्ये बसलो, तिथं आमचे मित्र होते, शरद घोरपडे असतील, रामभाऊ घोरपडे असतील, विनायक घोरपडे असतील, अनेक माझे मित्र असतील, बिरासर असतील, यांनी एका ठिकाणी आम्ही दुपारचं बसलो आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं आम्हाला एक किलोमीटरचा रस्ता पाहिजे. अरे घोरपडे वस्तीचं विचार बघा, एक एक किलोमीटरचा रस्ता त्यांनी मागितला आणि आमदार साहेबांनी झऱ्यापासून युवतवाडीपर्यंत रस्ता मंजूर केला. आणि मग आता बघताय काम कसं करायचं आहे. इथं रामभाऊ मला काय दिसत, रामभाऊ आले असतील माझे माझे मित्र रामभाऊ घोरपडे. आणि पाण्याचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न तर तुम्ही बघितला, पारेकरवाडीला आणि माने वस्तीला चार वर्ष अगोदर पाणी मिळत होतं, चार वर्ष पाणी. आणि पडळकर साहेबांच्या मनात आलं आणि त्यांनी एका खटक्यात सांगितलं की आपल्याला झऱ्याला पाणी द्यायचं आहे. आणि ज्यावेळेस झऱ्याला पाणी मिळालं त्यावेळी अख्खं झरं माझे विरोध बंधू सुद्धा सारे पाणी बघायला आले, झऱ्याच्या वडामध्ये पाणी खळखळ वाया लागलं. ही कृपा फक्त पडळकर बंधूची होते, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. अरे काम करणारा माणूस आहे, विकास करणारा माणूस आहे, आणि या विकास पुरुषाला जर तुम्ही अडवायची भूमिका घेत असेल तर या झऱ्यातली जनता आता स्वस्त बसणार नाही. तुम्ही अडवायची भूमिका घेत असेल त्या भूमिकेला आम्ही तुम्हाला ठासून सांगू, ती भूमिका तुमची पाठीमागं ठेवून आम्ही विकासाच्या बाबतीसाठी पडळकर बंधूच्या पाठीमागं येणार आहे, हे झऱ्यातली जनता शंभर टक्के आपल्याला सांगते. कोणतरी काहीतरी म्हणतोय, की बंडू शेठ इकडे कसे काय आले? अरे बंडू शेठनी अकरा वर्षाचा संघर्ष पडळकर पडळकर साहेबाच्या प्रेमापोटी संपवला आणि बंडू शेठ आपल्या पाकती मागे ताकदीनं उभा राहिले. गावाच्या गाव एक झाले. पैसेवाला गडी कुठं गावनात, एकीकडे जनसत्ता आहे, पडळकर साहेबावर प्रेम करणारे लोक आहेत, पडळकर साहेबाला ज्या लोकांनी तळहाता तळहाताच्या पोटाप्रमाणे जगणारे लोक एका बाजूला आहेत, एका बाजूला पैसेवाले लोक आहेत. पैसेवाल्याच कोण पैसे घेणार झाले, पैसे घर हुडकायला लागले, पैशाच्या बॅगा दिसायला लागले, आपली लोक दरवाजा बंद करायला लागले. ही भूमिका घेऊन आपण चाललोय. त्यामुळं इबतवाडीच्या आणि पडळकरवाडीच्या असतील, पारेकरवाड्या असतील, कुरुंदवाड्या असतील, या झरे असतील, या लोकांना तुम्हाला विनंती करतो, ही नेतृत्व तुम्ही सांभाळलंय, ही नेतृत्व तुम्ही वाढवलंय, ही नेतृत्व जगा जपायची तुमची जबाबदारी आहे. ही नेतृत्व जेव्हा ज्या महाराष्ट्रामध्ये गवासणी घालतंय, या नेतृत्वाला कुठेतरी मंत्रीपद खुणवतंय आणि अशा लोकांना अडकवायची भूमिका या लिंबोडी गटामध्ये घेतली आहे. लोकांना वाटतंय की पडळकर साहेबांना लिंबोडी गटामध्ये अडकवलं म्हणजे आपण तालुक्यामधलं बाकीच्या गोष्टीत राजकारण करतोय, मग पडळकर साहेब अडकतील या लिंबोडी गटामध्ये, मग आपण विजय खेचून आणू. मी त्यांना सांगतो, पडळकर साहेबाला अडवायच्या अगोदर पडळकर साहेबांच्या या बसलेल्या वाघांना अडवून दाखवा, मग तुम्ही पडळकर साहेबांकडे जावा. अरे सोपं नाही, गोपीचंद पडळकर होणं सोपं नाही. गोपीचंदला वाटतंय सोपं की बाबांनो कुणी तर वाटतंय की सकाळी कपडे घातले, गोपीचंद सारखा बूट घातला, गोपीचंद सारखी गाडी घेतली, गोपीचंद सारखी कपडे घातले. अरे पण गोपीचंद पडळकर सारखा संघर्ष कोण करणार? जो माणूस सकाळी सातला बाहेर पडतो, संध्याकाळी एकला येतो, संध्याकाळी एक वाजता आलं तर तुम्ही बघताय गेस्ट हाऊसवर ऐंशी पाचशे लोकांची गर्दी असते. या झऱ्याचे नाव उज्ज्वल करायचं काम गोपीशेठने केलंय. त्यामुळं गोपीशेठच्या पाठीमाग झऱ्यातल्या प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे, झऱ्यातल्या प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. अरे गोपीशेठला तुम्ही सांभाळलं पाहिजे, गोपीशेठच्या पाठीमागं तुमची ताकद उभा केली पाहिजे. आणि या मतदारसंघामध्ये झऱ्यातल्या प्रत्येक माणसानं, झऱ्यातल्या प्रत्येक नागरिकानं सांगितलं पाहिजे की आमच्या माधवीताईला तुम्ही मतदान दिलं पाहिजे, तुम्ही वैशाली वहिनीला मतदान दिलं पाहिजे. अरे आपल्या भूमिका घेऊन जाणाऱ्यांना महिला आहेत, कोणतरी सांगतोय की आम्ही सुशिक्षित आहे. अरे तुम्ही एकदा या, एकदा तुम्ही माझीची मुलाखत घ्या, एकदा तुमची मुलाखत घ्या, तुम्हाला गावगाड्यामधले प्रश्न काय माहित आहेत. तुम्ही येशीत फिरणार, कुठं का कुकुर काकला घेणार आणि तुम्ही त्यांना सांगणार की आम्ही धनगर समाजाची संस्कृती जपतोय. कुठं तर आम्ही सांगताय की धनगर समाजाचा आम्ही प्रश्न मांडतोय. अरे धनगर समाजाचे प्रश्न मांडणारे महाराष्ट्रामधले एक नंबर आमदार आहेत, ते म्हणजे गोपीचंद पडळकर आहेत. मी सर्वांना आवाहन करतो, गोपीचंद तिथं आगमन झालेलं आहे.
एकच झेंडा.
गोपीचंद गोपीचंद आल्याशिवाय राहत नाही, आल्याशिवाय राहत नाही. वाघ आला, वाघ आला.
मध्ये आपल्याला मार्गदर्शन कराले त्याबद्दल त्यांचं मनापासून हृदयातून आभार व्यक्त करूया आणि टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. अरे आपल्याला काम करायचं आहे, आपल्याला कुणाची जिरवाजिरवी करायची नाही. या झऱ्यातल्या कार्यकर्त्याला आणि या भागातल्या कार्यकर्त्याला तुम्ही अडवायची भाषा करू नका. या झऱ्याचा इतिहास फार वेगळा आहे. हे झऱ्याचं गाव बघताय, ज्या ज्या वेळी पडळकर साहेबा वेळ आले त्या त्यावेळी या झऱ्याचं नागरिक पडळकर साहेबांच्या पाठीमागं तुम्ही ठामपणे उभा राहिला आणि आज सुद्धा तुम्ही पडळकर साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे, हे मला विरोधकांना सांगायचं आहे. कुठंतरी जिरवाजिरवीची भाषा करू नका. या भागाचा इतिहास वेगळा आहे. विकासाच्या बाबतीमध्ये आपण पुढे जायचं आहे, विकास आपल्याला करायचा आहे आणि विकास करत असताना या गावातल्या सर्व नागरिकांना सोबत घेऊन जायचं आपल्याला. सारे आपल्या सोबत आहेत. लोकांना वाटतंय आजपर्यंत या गावातली पेठ आमच्या सोबत नव्हती. पेठेचे लोक बघताय, सचिन भाई आता आमच्या सोबत इथं आले, इथला सनगर समाज आपल्या सोबत ताकदीनं आला, घोरपडे वस्ती कायम आपल्या सोबत आहे, वाघमारे वस्ती आपल्या सोबत आहे, होलार समाज आपल्या सोबत आहे, धनगर समाज आपल्या सोबत आहे, मातंग समाज आपल्या सोबत आहे, कुंभार समाज आपल्या सोबत आहे, लवार समाज आपल्या सोबत आहे, इथला मराठा समाज सुद्धा आपल्या सोबत ताकदीनं उभा आहे. त्यामुळं तुम्ही कसलीही काळजी करू नका. या लिंबोडी गटामधल्या प्रत्येक गावामध्ये लीड आहे, प्रत्येक लोक आपल्या सोबत आहेत, तुम्ही काळजी करू नका. पडळकर साहेबांना बोलायला वेळ देण्यासाठी मी इथं थांबतो आणि पुन्हा तुमचं मनापासून साऱ्यांचं आभार व्यक्त करतो आणि थांबतो. यानंतर राजूभाई दोन शब्द आपल्या उपयोगी होते.